vastushastra जीवनातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टीमध्ये अविभाज्य भूमिका बजावते आणि पंचमहाभूते पाणी, अग्नी, आकाश, वायू, पृथ्वी यात समतोल साधते. vastu उपाय तुम्हाला आर्थिक प्रगती आणि धनलाभासाठी मदत करू शकते. तुमच्या घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी तुम्ही काही vastu टिप्स फॉलो करू शकता. चला तर मग जाणून घेऊया वास्तूच्या या उपायांबद्दल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. श्रीमंत होण्यासाठी व्यवसायाच्या ठिकाणी आग्नेय कोपऱ्यात एक छोटी हिरवी व सुंदर वनस्पती ठेवा. त्यामुळे व्यावसायिकांचा आत्मविश्वास वाढतो. ऑफिसच्या आग्नेय कोपऱ्यात लक्ष्मीची मूर्ती किंवा चांदीचे नाणे ठेवा. दक्षिण पूर्व दिशेला हिरवा रंग द्या. दक्षिण पूर्व दिशेला हिरवे पडदेही लावता येतात. कार्यालयात दाराकडे पाठ करून बसू नका. तुमच्या बसलेल्या खुर्चीच्या मागे वाहत्या पाण्याचे किंवा साचलेल्या पाण्याचे चित्र लावू नका. तसेच तुमच्या खुर्चीच्या मागे बुडत्या जहाजाचे चित्र नसावे. तुमच्या खुर्चीच्या मागील बाजूस सूर्याचे चित्र ठेवा. खुर्चीच्या मागील बाजूस डोंगराचे चित्र ठेवा. तुमच्या ऑफिसच्या उत्तर पूर्व किंवा आग्नेय कोपऱ्यात पैशाने भरलेले जहाजाचे किंवा बोटीचे चित्र लावा, जे तुमच्या दिशेने येत आहे. घराच्या बाहेरच्या मुख्य दारावर चुकूनही आरसा लावू नका. औषधं नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावीत, ज्यामुळे औषधांचा दर्जा वाढतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या दक्षिणेला मनी प्लांट लावा. घराच्या उत्तर ईशान्य कोपऱ्यात आरसा लावा. पाण्याने भरलेल्या एका लहान भांड्यात धातूचे कासव ठेवा आणि ते तुमच्या घराच्या उत्तरेकडील भागात ठेवा. यामुळे घरमालकाचे आयुष्य जास्त वाढते. मुख्य प्रवेशद्वारासमोर कारंजी ठेवल्याने घरात संपत्ती येते. बेडरूमसमोर अशा वस्तू ठेवू नका ज्यामुळे अपूर्ण कामाची आठवण येत राहते. काळ्या कपड्यात तुरटीवर स्वस्तिक चिन्ह बनवून घरात ठेवल्याने घरातील सर्व वास्तुदोष दूर होतात आणि घरात धनसंपत्ती वाढते. घरात पैशाची कमतरता असेल तर हस्तनक्षत्रात डाळिंबाचे रोप लावावे. शुक्रवारी रात्री काळी गुंजा तिजोरीत ठेवल्याने धनात वाढ होते. श्री शुक्र यंत्राची पूजा केल्याने पुत्र आणि धन दोन्ही प्राप्त होतात. श्री गायत्री यंत्राच्या पूजनाने संपत्ती वाढते. श्री कुबेर यंत्राच्या पूजन केल्याने घरामध्ये अपार संपत्ती येते. तसेच श्री बृहस्पती यंत्र देखील संपत्ती वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. श्री मंगल यंत्राची पूजा केल्याने कर्ज दूर होते आणि घरामध्ये संपत्ती येते. अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीची इच्छा असल्यास वर नमूद केलेल्या गोष्टी लक्षात ठेवून तो जीवनात भरपूर पैसा कमवू शकतो. वरील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.